मित्रांनो, तुमच्यासाठी खास फोन आणलेला आहे Jio Bharat K1 Carbon 4G keypad phone. या ठिकाणी जिओ सिनेमा, जिओ सावन, जिओ पे तुम्ही एकदम फ्रीमध्ये वापरू शकतात. या ठिकाणी जिओ मनोरंजन टीव्हीसह कीपॅड फोन जिओ हॉटस्टारवर IPL cricket आणि मनोरंजनचे लाईव्ह स्ट्रीमिंग पाहू शकतात. क्रिकेट म्हणजे तुम्ही IPL जे आहे ते अगदी फ्रीमध्ये जिओ स्टारवर या तुम्ही ह्या कीपॅडच्या मोबाईलमध्ये पाहू शकतात. त्यानंतर जे आहे ते जिओ टीव्हीवर 455+ चॅनल या ठिकाणी पाहू शकतात. या ठिकाणी तुम्ही टीव्हीवर तेवढे पाहू शकत नाहीत, पण ह्या मोबाईलमध्ये जिओ जे आहे ते जिओ TV आहे, त्या जिओ टीव्हीवर ह्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन आहे जिओ TV म्हणून, त्यावरती तुम्ही 455+ चॅनल पाहू शकतात. त्यानंतर जिओ सावनवर संगीताचा आनंद घेऊ शकतात. कोणत्याही मूळ फोनपेक्षा ध्वनी जे आहे ते तुम्हाला उत्तम म्हणजे आवाज त्याचा आहे ते एकदम लाऊड येणार आहे. त्यानंतर जिओ भारतवरील साऊंडवर जिओ पे नाव आणि तसेच तुमच्या जिओ भारत फोनवर प्राप्त झालेल्या UPI पेमेंटसाठी तुम्ही त्वरित अलर्ट करू शकतात. जिओ पेसह तुम्ही UPI payment करू शकतात. त्यानंतर कोणत्याही QR कोडचा वापर करून सहजपणे पैसे मिळवू शकतात आणि पैसे देऊ पण शकतात. या ठिकाणी पहा, भरपूर तुम्ही जे एवढंही स्क्रीन आपलं म्हणजे अँड्रॉईड फोनमध्ये करतात ते या ठिकाणी करू शकतात. म्हणजे पैसे द्यायला बी तुम्हाला या ठिकाणी जमतात आणि वापस तुम्हाला तुमच्या मित्राकडून पैसे तुमच्या मोबाईलमध्ये घ्यायला पण जमतात. म्हणजेच या ठिकाणी UPI payment संपूर्ण या ठिकाणी काम करत आहे. त्यानंतर इनबिल्ट साऊंड जे आहे ते बॉक्स वैशिष्ट्यासह त्वरित सूचना मिळू शकतात. यामुळे व्यवसायांसाठी कोणत्याही भाड्याच्या शुल्काशिवाय डिजिटल पेमेंट स्वीकारण्यासाठी हा एक आदर्श फोन बनतो. पालक आणि मुलांशी संपर्कात राहा. वृद्ध पालक, मुले आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी या वापरण्याचा सोप्या फोनद्वारे त्यांच्या मित्रांशी आणि कुटुंबाशी संपर्क साधणे आता पूर्वीपेक्षा सोपे झाले आहे. नाविन्यपूर्ण आणि प्रीमियम स्पेस डिझाईनसह पर्यायी जीवनशैली फोन हे एक प्रीमियम डिझाईन, मजबूत आणि गुळगुळीत बटणे, स्टायलिश लुक, उत्कृष्ट ध्वनी गुणवत्तेसह येतो आणि त्याची कमी किंमत असल्यामुळं या ठिकाणी जे आहे ते सर्वांना घ्यायसारखं आहे. फक्त 699 रुपये. लगेच ऑर्डर करू शकतात. आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे. सर्वोत्तम प्रवास साथीदार जिओ भारत त्यांच्या उत्कृष्ट वैशिष्ट्यामुळं, हलक्या वजनामुळे आणि टिकाऊपणामुळं पूर्णपणे प्रवास साथीदार आहे. 23 भारतीय भाषांना समर्थन देतो आणि 1000 mAh दीर्घकाळ टिकणारी बॅटरी आयुष्य देते. हे एकदम भारी मोबाईल आहे. Jio Bharat K1 Carbon 4G keypad phone आहे which या ठिकाणी तुम्ही फक्त 699 रुपयामध्ये मागवू शकता. आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. तुम्ही अगदी फ्रीमध्ये मॅच पाहू शकतात, फ्रीमध्ये कुठलेही सिरियल पाहू शकतात, फ्रीमध्ये तुम्ही पैसे मागवू शकता मित्राकडून आणि फ्रीमध्ये पैसे देऊही शकतात. या ठिकाणी बघूयात Jio Bharat K1 Carbon 4G फोनमध्ये कोणकोणते जे आहे ते या ठिकाणी वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतात. तर या ठिकाणी जे आहे ते Jio Bharat K1 Carbon 4G phone आहे, कीपॅड फोन आहे, जिओ सिनेमा, जिओ सावन असल्यासारख्यात चालतात. त्यानंतर कॅमेरा आहे, यामध्ये तुम्ही कॅमेरा पाहू शकतात. त्यानंतर 4G digital life आणि वॉच ब्लॉकबस्टर मूव्ही व्हिडिओज पाहू शकतात त्यामध्ये. त्यानंतर जे आहे ते डिजिटल कॅमेरा बेस्ट मुमेंट जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जे आहे ते स्क्रीन आहे 1.77, नंतर nano SIM single, Jio locket आणि एक्सपॅन्डेबल मेमरी 128. त्यानंतर पहा, स्पेशल फीचर काय आहे. बॅटरी कॅपॅसिटी आहे 1000 mAh, 4G band आहे आणि बँड 3 जे आहे 5G. त्यानंतर जे आहे त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, लगेच ऑर्डर करू शकता. तुम्हाला ऑर्डर करण्यासाठी काही अडचण नाही आहे. तुम्ही डायरेक्ट आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता फक्त आणि फक्त 699 रुपयामध्ये. तुम्ही 699 रुपयामध्ये डायरेक्ट आपल्या व्हिडिओच्या खाली लिंक आहे, तिथून तुम्ही मागू शकतात.